नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. जिल्हा अखिल माथाडी कामगार संघटनेचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अजय रवींद्र मोरे यांनी जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष तथा भिवंडी लोकसभेतील अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांची नुकतीच भेट घेऊन त्यांना लोकसभा निवडणुकीसाठी पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. सांबरे हे जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून सर्व जाती धर्माच्या गोरगरीब जनतेसाठी निस्वार्थपणे सामाजिक काम करीत आहेत. ते खासदार म्हणून निवडून आल्यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करतील याची खात्री असल्याचे त्यांनी म्हटले. यामुळे चांगले काम करणाऱ्या भिवंडी लोकसभेतील अपक्ष उमेदवार सांबरे यांना संघटनेच्या वतीने आपण पाठिंबा देत असल्याचे मोरे यांनी जाहीर केले. याप्रसंगी माथाडी संघटनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ प्रेरणास्थान असलेले राष्ट्रीय गोरक्षा मंचने देखील निलेश सांबरे यांना निवडणुकीत जाहीर पाठिंबा देत त्यांच्या सामाजिक कामाचे कौतुक केले. मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुरली एकनाथराव लव्हाळे यांनी एका पत्राद्वारे पाठिंबा दिला. भटके विमुक्त जाती जमाती संस्थेतर्फे संस्थापक तथा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ब्रह्मानंद धोत्रे यांनी सांबरे हे आदिवासी व सर्व 18 क गट जातीला सोबत घेऊन जात असल्याचे नमूद केले. भटके विमुक्तांना न्याय मिळवून देतील असा विश्वास व्यक्त केला. जाहीर पाठिंबा देत निलेश सांबरे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन आपल्या पत्रात त्यांनी मतदारांना केले. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सोनाली अशोक गंगावणे, अपनी प्रजाहित पार्टीचे उमेदवार सुरेश राम पडागळे यांनीही सांबरे यांना त्यांच्या सामाजिक कामामुळे पाठिंबा देत निवडून देण्याचे आवाहन मतदारांना केले. अपक्ष उमेदवार भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत मोटे, तारा वाघे, विधानसभा उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेल्या शुभांगी गोवारी, देसले उपजिल्हाध्यक्ष भिवंडी ग्रा मनसे राजेश सापने, माजी जिल्हाध्यक्ष पालघर श्रमजीवी संघटना यांनी देखील निलेश सांबरे यांना जाहीर पाठिंबा देत जिजाऊ संघटनेत प्रवेश केला आहे. The bureau report.
Suresh Padangale Patna पार्टीतर्फे उभा होतो. मी निलेश सांबरे साहेबांना जाहीर पाठिंबा दिला आहे आणि ते या भिवंडी लोकसभेमधून चांगल्या मताने निवडून जातील अशी अपेक्षा करतो आणि आम्ही तन मन धनाने त्यांच्यासाठी काम करायला तयार आहोत.
निलेश साहेबांचा जो कार्य आहे, खूप लाख मोलाचं कार्य आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं कार्य एवढं चांगलं आणि महिला सक्षमीकरण करणार, शैक्षणिक, सामाजिक या सर्व आणि 18 पगड जातीला घेऊन जाणार आहे. म्हणून आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा करतो भटके विमुक्त जाती जमाती संघटनेच्या आणि आमचे संस्थापक अध्यक्ष प्रेमा धोत्रे आणि मी बाळकृष्ण नलवडे, भिवंडी तालुक्यातून आहे. मी बदलापूरचे आमचे जाहीर पाठिंबा करतो.
सोनाली राणे, सोनाली गंगावणे राणे. मी आता उमेदवार असून पण मी जाहीरपणे पाठिंबा निलेश सांबरे साहेबांना दिलेले आहे. का तर आज त्यांनी पूर्ण भिवंडीमध्ये लोकसभेचा जोही पट्टा आहे आपला, वाडा, पालघर ह्या पट्ट्यामध्ये बहुतेक असं काम केलेलं आहे. CBSE शाळा झाल्या, आज महिलांसाठी त्यांनी सक्षमीकरणासाठी काम केलेलं आहे आणि ते सगळ्या तबक्यातील खालू म्हणजे सगळ्या तबक्यावर मध्ये काम करत असतात, ना जातीवर ना धर्मावर ना काम करत असताना सगळ्या तबक्याला घेऊन ते घेऊन जात आहे. आणि आपल्याला सगळ्यांना असाच उमेदवार असायला पाहिजे जेणेकरून आपण हक्काने त्या माणसाकडे जाऊ शकतो. तर मला असं वाटतं सांबरे साहेब हे बेस्ट आहेत आपल्या सगळ्यांसाठी, वेल एज्युकेशनसाठी, वेल हेल्थसाठी.
खूप आनंद वाटला मला, दादांनी पाठिंबा दिला, ताईंनी दिला, त्याचबरोबर या संघटनेने दिला. नक्कीच सांगतोय मी मतदारांना का कुठल्याही प्रकारची समाजाची फसवणूक होणार नाही माझ्याकडून. जे प्रामाणिकतेने जाहीरनाम्यामध्ये जे विषय दिले आहेत, 25 CBSE शाळा, 100 ठिकाणी फ्री कोचिंग क्लासेस, 100 ठिकाणी जिजाऊ क्लिनिक, त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील कुठलीही माझी भगिनी आरोग्याच्या असुविधेवाचून मृत्युमुखी पावले तर पोलिसांना सांगून गुन्हा पहिल्यांदा माझ्यावर, जिल्हाधिकाऱ्यांवर आणि सीओवर दाखल होईल अशा प्रकारची व्यवस्था करू. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघातील कुठलाच विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, त्याची आर्थिक परिस्थिती नाही परंतु MBBSला जाणार नाही किंवा IITला जाणार नाही अशी वेळ येणार नाही. त्याचबरोबर 25 CBSE शाळामध्ये इयत्ता 9वीपासून JEE, नीट, न्यायव्यवस्थेचे CAचे आणि स्पर्धा परीक्षेचे फाउंडेशन सुरू करण्यात येतील. जशाप्रमाणे झडपोलीला हॉस्पिटल 130 खाटाचं, त्यापेक्षा 300 बेडचं हॉस्पिटल हे भिवंडी लोकसभा क्षेत्रात उभं करून जनसामान्याला मोफत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. 1.5 लाख भगिनी माझ्या बहिणी आहेत, भाऊबीज करतात, त्यातील 1 लाख भगिनींना दरवर्षी या मतदारसंघात 10 लाख महिला आहेत, त्यातील 1 लाख महिलांना दरवर्षी स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आपल्या जिजाऊतर्फे करण्यात येईल, शासनाकडून करण्यात येईल महिला सक्षमीकरणाअंतर्गत. आणि किमान 15,000 विद्यार्थ्यांना शासनाची नोकरी उपलब्ध होईल आणि उपलब्ध करून देऊ अशा प्रकारची व्यवस्था या मतदारसंघामध्ये करण्यात येईल. आम्ही 15 लाख देऊ असं नाही म्हणणार, आम्ही जातीभेद धर्माच्या नावाने मतं नाही मागणार, आम्ही माणूस आहोत आणि माणसाने माणसासाठी काम केलं पाहिजे. आणि या देशातली पहिली निवडणूक आहे की जी मतदारांनी हातात घेतलेली, मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनी रस्त्यावर उतरून मतदान करतात, मग त्या मुस्लिम बांधव भगिनी असतील, हिंदू असतील, बौद्ध भगिनी असतील. हा पहिल्यांदा असं निवडणुकीमध्ये झालं की रिटायर माणसं, निवृत्त कर्मचारी ही प्रचाराला उतरलेले आहेत. हजारोच्या संख्येने आमचे बांधव प्रचाराला उतरले आणि त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. आम्ही जागच्या जागेवर बदलापूरला नोकऱ्या उपलब्ध करून देऊ, आम्ही कल्याणला IT park उभं करू, आम्ही भिवंडीचा टेक्स्टाईल पार्क जसं सुरतप्रमाणे उपलब्ध करून देऊ. पिण्याच्या पाणी, रस्ते, गटारी ज्या ज्या मुस्लिम मोहल्ला असू दे किंवा गावपाडा राहू दे, प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देऊ, जेणेकरून आम्ही माणसं आहोत भिवंडी लोकसभा क्षेत्रातले. नुसते बारामतीला माणसं आहेत का नागपूरला माणसं आहेत असं नाहीये, या मतदारसंघातही माणसं राहतात आणि त्यांच्या आरोग्य शिक्षणाची व्यवस्था इथे केली जाते. आणि मतदारसंघातील मतदारांनी ठरवलेलं आहे का शरद पवारांनी आमच्या जिल्ह्यासाठी काय केलंय, त्यांनी त्यांचं बारामती सुजलम सुफलम केलं, चांगल्या इंडस्ट्रीज आणल्या, मेडिकल कॉलेज आणले, शाळा कॉलेजेस आणली, दवाखाने आणले.
देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या नागपूरसाठी मुंबईवरून खास बडोदा एक्सप्रेसवे आमच्या जिल्ह्यातून नेला. शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये गैरव्यवहार करायला त्यांच्या खासदारांनी मोठ्या प्रमाणात हक्क केला. बडोदा एक्सप्रेसवे मोदीजींनी बडोद्यासाठी नेला, परंतु त्याच्यातून शेकडो कोटी रुपयाच्या गैरव्यवहारामध्ये इथल्या लोकप्रतिनिधीचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. दोन दोन प्रांत निलंबित करण्यात आले. त्यामुळे आज समाजाने ठरवलेलं आहे काय, आम्ही मोदीजींपर्यंत पोहोचू शकत नाही, आम्ही शरद पवारजींपर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु निलेश सांबरेपर्यंत 12 महिने 24 तास पोहोचू शकतो. कारण इथला प्रत्येक मतदार निलेश सांबरे असेल, कारण शेवटच्या मतदाराला खासदार करण्यासाठी मी निवडणूक लढवतो. त्यामुळे असं मोठ्या प्रमाणात चांगले चांगले व्यक्ती येऊन पाठिंबा देत आहेत. मला सार्थ त्यांचा अभिमान आहे. त्यांच्या विश्वासाला कधीही तडा माझ्याकडून जाणार नाही, एवढं आपल्याला नक्कीच सांगतो.
मी आज साहेबांच्या सोबत आहे, कारण साहेबांचे जे कार्य बघून, सगळ्या गोष्टी बघून असं वाटतंय की आपल्याकडे काहीतरी बदल झाला पाहिजे आणि साहेबांनी सत्तेत नसताना त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तो त्यासाठी मी साहेबांच्या सोबत आहे आणि त्यांच्या समाजकार्याचा वारसा पुढे ते नेत आहेत, त्याचबरोबर आम्ही पण त्यांच्यासोबत आहे. Thank you.
Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.